नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक किलो वांग्याचं अगदी चमचमीत असं कालवण कसं करायचं हे दाखवणार आहे आणि हे कालवण आठ ते दहा माणसांना अगदी आरामात पुरेल या प्रमाणात मी बनवलेलं आहे. तर हे कसं बनवायचं यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर वांग्याचं चमचमीत कालवण करण्यासाठी इथं मी एक किलो वांगी घेतली आणि अशा प्रकारे ती उभी चिरून घेतली, म्हणजे यातील जर कीड असेल तर ती आपल्याला सहज दिसू शकेल. तर बघा, सगळी वांगी मी अशा प्रकारे चिरून घेतली आणि पाण्यामध्ये घालून ठेवली आहेत. आता याचं वाटण तयार करण्यासाठी मी काही साहित्य काढून ठेवले ते पाहूयात. तर इथं आहे पाव कप सुकं खोबरं जे मी उभं चिरून घेतले, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. तर बघा, याप्रमाणे मी लसूण खोबरं कोथिंबीर वाटून घेतली आणि हा आहे अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, थोडासा जाडसर असा कूट इथं मी करून घेतलाय. आता यामध्ये घालूयात चार चमचे घरगुती कांदा लसूण मसाला. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. तर साधारणपणे एक दीड चमचा मीठ यामध्ये मी माझ्या अंदाजाने घातलेला आहे. हा आहे घरकुलचा मटण मसाला, तर हा मी इथं एक चमचा घालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चौकोनी चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आता यावर एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि सगळा मसाला एकत्र कालवून मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे मसाल्यावर तेल घातल्यामुळे आपल्या कालवणाला खूप छान अशी तर्री येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. तर बघा, अशा प्रकारे मी सगळा मसाला एकत्र कालवून घेतलेला आहे. आता हा आपल्याला चिरून घेतलेल्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर एक एक वांगं पाण्यातून काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने यामध्ये दाबून आपल्याला हा मसाला सगळा भरून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये मी हा मसाला भरून घेते. पहा, सगळी वांगी आपली इथं भरून झालेली आहेत आणि तरी देखील थोडासा आपला मसाला किंवा सारण म्हणूयात ते थोडं शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. तर कालवण करण्यासाठी इथं गॅसवर मी एक पातेलं ठेवून घेतले आणि त्यावर दोन ते तीन पळ्या इतकं तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरी टाकली. जिरी मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडासा हिंग आणि पाव चमचा हळद टाकली. आता लगेचच यामध्ये आपण भरून घेतलेली जी वांगी आहे ती सोडून घेऊयात.
सगळी वांगी या तेलामध्ये टाकून घ्यायची आणि अशा पद्धतीने ती हलवून घ्यायची. म्हणजे चमच्याने आपल्याला ती व्यवस्थित हलवता येणार नाही, म्हणून सांडशीने अशा पद्धतीने पातेलं हलवलं की अगदी वांगी एकसारखी अशी परतली जातात. आता उरलेला हा सगळा मसाला आपण या वांग्यामध्येच टाकून घेऊयात आणि पुन्हा व्यवस्थित असं हलवून घेऊयात. एक ते दोन मिनिटे ही वांगी आपल्याला या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहेत. बघा, वांगी अगदी छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर इथं आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर मी पाणी गरम करून घेतले आणि साधारणपणे सगळी वांगी बुडतील इतपत म्हणजे दीड ते दोन लिटर इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. जेवढा आपल्याला वांग्याचा रस्सा बनवायचा आहे तितकं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. इथं गरम पाण्याचाच वापर का करायचा, तर आपण वांगी चांगली परतून घेतलेली असतात आणि जेव्हा यामध्ये आपण गार पाणी घालतो तेव्हा मग ती पुन्हा गार होतात, म्हणजे ती थोडीशी दांडरतात, म्हणजे पटकन शिजत नाहीत. मग ती पटकन शिजावी, आपल्या कालवणाला चांगला कलर यावा आणि चवसुद्धा चांगली राहावी, तसेच तर्री चांगली यावी म्हणून इथं आपल्याला आवर्जून गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि यावर अर्धवट झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही. पूर्ण झाकण ठेवलं तर याची तर्री निघून जाते. तर अर्धवट झाकून आपल्याला ही वांगी दहा ते पंधरा मिनिटे शिजवून घ्यायची आहेत. तर बघा, साधारणपणे दहा मिनिटानंतर आपण पाहूयात. आता आपण पाहूयात की वांगं शिजलंय का. तर बघा, आपल्या वांग्याला एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे आणि आता यामध्ये मी चमच्याचा दांडा घालून पाहते. तर बघा, अगदी सहजच यामध्ये दांडा जातोय, म्हणजे वांगी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहेत. तर आता गॅस बंद करून घेऊयात. वांगी शिजत असताना मध्यंतरी मी झाकण काढून एक दोन वेळा ती वांगी सगळी खालीवर करून घेतली होती, म्हणजे सगळी वांगी एकसारखी शिजतात. तर बघा, तुम्ही पाहू शकताय आत्ताच किती सुंदर याला कलर आलाय आणि तर्रीसुद्धा अगदी खूप छान अशी आलेली आहे. सेट झाल्यानंतर हे अजून थोडंसं दाटसर होईल आणि अजून तर्रीसुद्धा याला जास्त येईल. हे वांग्याचं कालवण बाजरीच्या भाकरीबरोबर कुस्करून खायला अगदी एक नंबर लागतं. एकदा तुम्ही या पद्धतीने ट्राय करून जरूर बघा. बघा, सेट झाल्यानंतर हे कालवण या पद्धतीने आता दिसायला लागले. तर तुम्हाला आजचं हे वांग्याचं कालवण कसं वाटलं हे मला कमेंट करून जरूर सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.